चेहऱ्याच्या या ठिकाणी जर का तुम्हाला तीळ असेल, खरं प्रेम करणारे खूप लोक ह्यांच्या जीवनामध्ये येतात, परंतु ह्या लोकांचं मॅरिड लाईफ खूप सुंदर असतं, खूप छान असतं आणि खूप आनंदी जीवन हे लोक जगत असतात. तर कुठल्या ठिकाणी चेहऱ्यावरती जो असा तीळ आहे जो अशा लोकांना खूप भाग्यकारक जीवन देतो, जीवनामध्ये प्रेम नातेसंबंध चांगले देतो. मित्रांनो, व्हिडिओ पाहायच्या आधी लाईक करा, आपले व्हिडिओ शेअर करत जा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. तर कुठल्या ठिकाणी चेहऱ्याच्या हा तीळ असतो मित्रांनो, आपल्या ओठांच्या खालच्या बाजूला, या बाजूला, ह्या बाजूला, हनुवटीच्या ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी ज्या स्त्रियांच्या, ज्या पुरुषांच्या तीळ असतो अशा लोकांना खूप लोकांचं प्रेम मिळू शकतं आणि ह्या लोकांच्या बाबतीमध्ये एक आकर्षण असतं, सौंदर्य असतं, प्रसन्न त्यांची मुद्रा असते चेहऱ्याची. ही लोक सहज कोणालाही आकर्षित करू शकतात. ह्यांचा ऑरा एक वेगळा असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.